रामशेजचा किल्ला समोर दिसणाऱ्या याच जमिनीवर इथं मोगलांचे डेरे लागले असतील, राहुट्या तंबू लागले असतील, सैन्यांची त्या काळात इथे गर्दी असेल. किल्लेदाराकडून किंवा या मराठ्यांकडून किल्ला कसा जिंकायचा याचा विचार, याचे खलबतं या डोंगराच्या चहूबाजूंनी सुरू असतील. आपण पाहतो, थोडं अनुभवलं तर लक्षात येईल की त्यावेळेस त्यांना हा किल्ला घेण्यासाठी किती सायास करावे लागले. सकाळी जाऊन दुपारपर्यंत किल्ला घेऊन बादशाच्या स्वाधीन करतो, परंतु सतत साडेपाच वर्ष किल्ल्यावर भगवा ध्वज हा फडकत राहिला होता. हा किल्ला मराठ्यांच्या शौर्याची खरंच गाथा सांगतो. एकदा तरी प्रत्येक मराठी मनानं इथं भेट दिली पाहिजे, असा हा नाशिक जिल्ह्यातील किल्ला रामशेज.